माधवनगर येथील रविवार पेठ येथील बंद असलेल्या गोडाऊनमध्ये खुलेआम सुरू असणाऱ्या तीन पानी जुगार अड्ड्यावर संजयनगर पोलिसांच्या पथकाने छापा टाकला. यावेळी जुगार खेळणाऱ्या 8 जणांवर कारवाई करत त्यांच्याकडून जुगाराचे साहित्य, रोकड आणि 3 दुचाकी असा एकूण 1,86,000चा मुद्देमाल जप्त केला गेला आणि सदरची कारवाई मंगळवार दिनांक 6 मे रोजी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास करण्यात आली. जगन्नाथ बाजीराव कांबळे वय वर्ष 40 राहणार संजयनगर, समाधान रावसाहेब साळवी वय वर्ष 33 राहणार लक्ष्मीनगर, शब्बीर गौस मुल्ला वय वर्ष 76 राहणार अहिल्यानगर झोपडपट्टी कुपवाड, प्रतीक सुनील सुतार वय वर्ष 28 राहणार लक्ष्मीनगर, सागर शशिकांत देसाई वय वर्ष 37 राहणार वनवासवाडी, गजानन अण्णाप्पा कांबळे वय वर्ष 35 राहणार कारखान्याजवळ माधवनगर, प्रणीत सुभाष मोहिते वय वर्ष 28 राहणार कौलापूर, सचिन बजरंग यादव वय वर्ष 43 राहणार अहिल्यानगर अशी कारवाई केलेल्या संशयितांची नावे आहेत. Bureau report, SBN Marathi, Madhavnagar.